येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणेत गाडगेनगर परिसर ते विभागीय आयुक्त कार्यालय सात जानेवारीला दणाणले. माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात मेंढपाळ पाडा मोर्चा काढण्यात आला. मोर्चात शेकडो धनगर समाज बांधवसह शेतकऱ्यांनी आपल्या शेळी मेंढी आणि घोडे घेऊन सहभाग घेतला. घोषणा देत विभागीय आयुक्त कार्यालय गाठले. या आंदोलनात निवेदन देऊन प्रशासनाला एक महिन्याचा अल्टिमेट देण्यात आला. मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उग्र आंदोलनाचा इशारा सुद्धा यावेळी बच्चू कडू यांनी दिला आहे.
maharashtra राज्याची vidhansbha निवडणूक संपल्यानंतर पहिल्यांदाच प्रहार पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी सात जानेवारीला दमदार धनगर पाडा मोर्चा काढला. गाडगेनगर परिसरातून शेकडो शेतकरी आणि धनगर समाज बांधवांच्या उपस्थितीत विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. यावेळी येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणेने विभागीय आयुक्तालय गाठण्यात आले. मोर्चात माजी आमदार बच्चू कडू आणि माजी मंत्री महादेव जानकर या दोघांनी हातात काठी घेत धनगर समाजांच्या वेशभूषेत घोड्यावर बसून मोर्चामध्ये सहभागी झाले. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी, मेंढपाळांना जनावरे चराईकरिता प्रशासनाने जागा उपलब्ध करून देण्यात यावी, शेळी मेंढीचा विमा काढून द्यावा अशा अनेक मागण्या करीत सात जानेवारीला आंदोलन करण्यात आले. भव्य मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर दाखल झाला असता आधीच शहर पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली होती. पाटील यांच्या नेतृत्वात अनेक पोलीस अधिकारी आणि शेकडो पोलीस मोर्चावर लक्ष देऊन होते. विभागीय आयुक्त कार्यालयाजवळ प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. काही वेळाने माजी आमदार बच्चू कडू यांनी निवेदन सादर केले.
पाळ हिंदू मेंढपाळ बांधवांचा एज्युकेशनचा प्रश्न आहे, त्या संदर्भात त्यांनी विभागाची बैठक घ्यायला सांगितलं. दुसरा तुमचा घरकुलाची योजना आहे, ती अजूनही मेंढपाळ बांधवापर्यंत गेली नाही. तिसरं चराई छत्र कसं निर्माण करता येईल, तो काही धोरणात्मक नाही, पण कलेक्टर आणि इथला फॉरेस्ट अधिकारी हे त्याच्यावर लक्ष देत नाही. किती मे मेंढपाळ आहे, किती मेंढ्या आहे, त्यानुसार किती चराई छत्र लागन त्याचा काहीतरी आढावा घेतला पाहिजे ना कलेक्टरने, ते घेतच नाही. मग त्यांनी कबूल केलं की आम्ही एका पंधरा दिवसात हे सगळं छत्राचा आढावा आम्ही घेऊ आणि आढावा घेतल्यानंतर कुठलं काय चराई क्षेत्र सोडता येईल, कुठलं नाही सोडता येईल, फॉरेस्ट मधलं घेतलं, महसूल मधलं घेतलं, याचं सगळं लेखाजोखा ते आमच्याजवळ देणार. आणि जे धोरणात्मक निर्णय त्याच्यासाठी गणेश नाईक यांनी बैठकीचं आश्वासन दिलं, ते सात ते आठ दिवसात बैठक लावेल, त्याच्यातून बाकीचे प्रश्न आपण तिथे मांडू. आता पीक कर्जाच्या बाबतीत सुद्धा जो वस्तुस्थिती अहवाल आहे तो इथून गेला पाहिजे, त्यांनी ते कबूल केलं. बाकी लढाई लढू.
मागण्यांची पूर्तता झाली नाही तर बच्चू कडू काय करत?
आता एक महिना वेळ देऊ, नंतर अधिक.
हातामध्ये लाठी घेणार असं काही आपण म्हटलं.
नाही, माझं असं मत आहे का म्हणजे कमसे कम आम्ही एकच काठी घेऊन आलो, थोडंसं जास्त घेऊन येऊ.
मागण्या पूर्ण करण्याकरिता प्रशासनाला यावेळी एक महिन्याचा अल्टिमेट देण्यात आला. मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार असा इशाराही यावेळी माजी आमदार बच्चू कडू यांनी प्रशासनाला दिला आहे.
शेतकरी आणि मेंढपाळ समाज बांधवांचे प्रश्न घेऊन माजी आमदार बच्चू कडू यांनी काढलेला पाळा मोर्चाने प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. गाडगेनगर ते विभागीय आयुक्त कार्यालय पर्यंत शेकडो शेतकरी धनगर समाज बांधवांनी गर्दी दिसून आली. एवढंच नाही तर रस्त्यावर शेकडो शेळी मेंढी आणि घोड्यांचे सुद्धा मोर्चात सहभाग होता. आता नेहमीच नागरिकांच्या मागण्या घेऊन आक्रमक आंदोलन करणारे बच्चू कडू यांच्या मागण्या प्रशासन पूर्ण करणार का याकडे सुद्धा सर्वांचे लक्ष लागले आहे.